काम करताना एखादा कॉल किंवा मेसेज जरी आला तरी आपले लक्ष विचलित होतं. पण कधी तुमच्या आईकडे बघितलं का? कितीही तिचे लक्ष इकडे तिकडे झाले तरी ती एका वेळी अनेक कामं करताना आपल्याला पाहायला मिळते. कामाच्या ठिकाणी आपल्या बाळाची काळजी घेणाऱ्या आईचा व्हिडिओ अनेकदा लक्ष वेधून घेत असतो आणि काम करणाऱ्या महिलांना येणाऱ्या आव्हानांना आणि त्यागांना अधोरेखित करत असतो. तर आज असाच एक सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ तुफान viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. हैदराबादमध्ये रस्त्याकडेला एका छोट्या स्टॉलवर एक महिला पोळ्या भाजताना तुम्हाला पाहायला मिळते. फक्त पोळ्याच नाही तर खांद्यावर तिने तिच्या लेकराला सुद्धा सोपवलंय. त्यामुळं उपजीविका आणि मातृत्वाच्या जबाबदाऱ्या एकाच वेळी सांभाळण्याचा तिचा दृढ निश्चय अधोरेखित होतोय. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया आता प्रत्येक क्षेत्रामध्ये उतरले आहेत. असे असले तरी त्यांना नोकरीबरोबरच मुलाबाळाचा सांभाळ देखील आणि जेवण करण्याची जबाबदारी देखील उचलावी लागते. हे आज पुन्हा एकदा सिद्ध झाले. सोशल मीडियावरती viral होणारा हा व्हिडिओ जसवंत अडापा या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून ती फक्त ज्वारीची भाकरी नाही तर आईचं प्रेमसुद्धा देते आहे असं वाटतंय. हे फक्त मल्टीकास्टिंग नाही तर तिचं कर्तव्य आहे. जी सगळी लोकं जबाबदाऱ्या सुंदरपणे सांभाळतात त्यांना सलाम, असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलेलं आहे. व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात viral होत आहे. हा viral झालेला व्हिडिओ नेमका कुठला हे मात्र समजू शकलेलं नाही. तिच्या नवऱ्याचा मोबाईल नंबर कॅप्शनमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. व्हिडिओ पाहून नेटकरीसुद्धा भारावून गेले आहेत आणि मुकुट नसणारी राणी, मला तिच्या बाळाला थोडा वेळ धरून ठेवता आलं असतं तर तिला तिच्या पोळ्या बनवण्यास मदत करता आली असती, जेणेकरून ती बाळासोबत थोडा वेळ बसू शकली असते. देव सर्वत्र असू शकत नाही म्हणूनच त्याने आईला बनवलंय. मी दररोज माझ्या बाळाला एका हाताने घेऊन माझे रोजचे जेवण बनवते, पण ती जे करते आहे ते खूपच वेगळं आहे. प्रेम आणि जबाबदाऱ्या, तू आई नाहीस, तू साक्षात देवी आहेस, अशा अनेक विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी भावूक होत म्हणत आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.